श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी 750 वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या असतात. यासोबतच या वाती कशा बनवायच्या आहे, त्रिपुराच्या वाती तुम्हाला नाही मिळाल्या किंवा घरी बनवायला तुम्हाला नाही जमलं तर काय करू शकतात, या दिवशी काय सेवा करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात. तसेच या दिवशी देवदिवाळी मोठ्या उत्साहात सुद्धा साजरी केली जाते. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला हिंदू धर्मातील दोन पवित्र तत्व म्हणजे शिव आणि विष्णू यांची भेट होते, म्हणून घरोघरी दिवे प्रज्वलित केले जातात. कार्तिक पौर्णिमेला मुख्यतः कार्तिकेयांचे पूजन केले जाते. एकादशीपासून सुरू झालेल्या तुळशी विवाहाचा करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकराची भेट सुद्धा होत असते. त्रिपुरारी पौर्णिमा हा भगवान शंकरांच्या विजयाला समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसांचे प्रतीक म्हणून 750 त्रिपुरवातींचे हवन केले जाते. त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवांची पूजा केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो आणि सर्व समस्यांचे निवारण सुद्धा होत असतात. या दिवशी कार्तिक पौर्णिमेला दीपदानाला अत्यंत महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेला देवी देवतांना प्रसन्न करून त्यांचे शुभ आशीर्वाद घेण्याचा हा दिवस मानला जातो. त्रिपुरासुराच्या कथेप्रमाणे त्रिपुरासुर नावाच्या राक्षसाने खडतर तप करून ब्रह्मदेवांकडून शत्रूपासून भय राहणार नाही असा वर मागून घेतला. या वरामुळे उन्मत्त होऊन तो सर्व लोकांना आणि देवांना सुद्धा खूप त्रास घ्यायला लागला. त्रिपुरासुरांची 3 नगरे असून त्याला अभेद्य तट होता. त्यामुळे देवांनाही त्याचा पराभव करता येईना, म्हणून सर्व देवांनी भगवान शंकरांची प्रार्थना केली. तेव्हा शंकरांनी त्यांची तिन्ही नगरे जाळून त्याला ठार केले. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे तिला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हटले जाऊ लागले. या दिवशी घरात, घराबाहेर आणि देवांजवळ दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंद उत्सव साजरा करत असतात. या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त दिवे लावायचे आहे. त्यामुळे स्वर्गात आणि देवलोकात हा दिवस देवदिवाळी म्हणून साजरा केला जाऊ लागला. यामुळे हिंदू संस्कृतीत त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. त्रिपुरासुराचा वध केला हे केवळ एक निमित्त होतं, पण त्यांच्या नावामुळे देवांनाही दिवाळी काय असते ते समजले. म्हणून याच दिवशी श्री विष्णूचा विवाह देखील झाला होता असा समज असल्यामुळे ही या तिथीला देवदिवाळी असे म्हटले गेले आहे. तर अशा प्रकारे त्रिपुरारी पौर्णिमेच्या मागची ही कथा असते. आता या दिवशी आपल्याला वात कधी लावायची आहे, पौर्णिमा तिथी कधी सुरू होते आहे तर
पौर्णिमा जे आहे ते 4 तारखेला रात्री 10 वाजून 35 मिनिटांपासून सुरू होऊन दुसऱ्या दिवशी म्हणजे 5 तारखेला संध्याकाळी 6 वाजून 50 मिनिटांनी संपेल. तर जे काही पौर्णिमेची सेवा उपासना जे काही आपल्याला करायची आहे ते 5 तारखेला करायचे आहे आणि त्रिपुरवात सुद्धा आपल्याला 5 तारखेला लावायचे आहे.
या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन सुद्धा घेण्याचे महत्त्व आहे. बाकीचे इतर दिवस स्त्री जे आहे ते कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकत नाही, पण हा एक जो दिवस असतो त्या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन स्त्री पुरुष कोणीही घेऊ शकतं. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपल्या घरातील महादेवाच्या पिंडीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हणत सुद्धा अभिषेक करू शकतात किंवा मग तुम्ही ओम नमः शिवाय म्हणत सुद्धा अभिषेक करू शकतात. तसेच तुमच्या जवळपास जर महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे. तसेच या दिवशी जमतील तेवढे संध्याकाळी आपल्याला दिवे लावायचे आहे. यानंतर आता आपल्याला 750 वाती कशा प्रकारे लावायचे आहे तर हे तुम्ही तुमच्या घरी सुद्धा लावू शकतात किंवा मग मंदिरात जाणे तुम्हाला शक्य असेल तर महादेवाच्या मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही त्या वाती जे आहे ते लावू शकतात. आता 750 वाती लावण्या सर्वांना शक्य नाही, म्हणून आपल्याला एक बंच तयार करायचा आहे. सर्वांनी वेगवेगळे दिवे लावणे शक्य नाही, म्हणून आपल्याला 750 वातींचा एक बंच तयार करायचा आहे, एक वात बनवायची आहे. त्यानंतर एक मोठी पंती आपल्याला घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्ये किंवा मग तुम्ही वाटी सुद्धा घेऊ शकतात. गाईच्या शुद्ध तुपामध्ये हे वाती जे आहे ते आपल्याला भिजवून घ्यायचे आहे आणि संध्याकाळी आपल्याला शिवाच्या मंदिरात किंवा मग घरीच देव्हाऱ्यासमोर आपल्याला हे जाळायचे आहे. या वाती लावल्यानंतर आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. कंटिन्यू आपल्याला जप करत देवांसमोर बसून आपल्याला हा जप करायचा आहे. तसेच आता एवढ्या 750 वाती तुम्हाला मिळाला नाही किंवा तुम्ही लावू शकत नाही तर फक्त तुम्हाला 5 किंवा 15 जेवढे तुम्हाला दिवे लावणे, पंत्या लावण्या शक्य असतील तेवढे तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुळशीजवळ, देवांसमोर, दरवाजाजवळ असे तुम्हाला जमतील तेवढ्या पंत्या लावायच्या आहे. तसेच जमेल तर तुम्हाला 750 वाती आवर्जून लावा. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. तसेच या दिवसाला देव दिवाळी सुद्धा म्हटलं जातं, म्हणून आपल्याला जास्तीत जास्त दिवे लावायचे आहे. या दिवशी महादेवाच्या पूजेला अत्यंत महत्त्व आहे. तसेच आपल्याला पौर्णिमा असल्यामुळे संध्याकाळी सत्यनारायण सुद्धा करायचा आहे, जो आपण प्रत्येक महिन्याच्या प्रदोष काळामध्ये पौर्णिमेला करत असतो. तसंच आपल्याला 15 तारखेला प्रदोष काळामध्ये सत्यनारायण करायचं आहे. तर ज्यांनी कोणी पौर्णिमेचा सत्यनारायण करायला सुरुवात केली नसेल त्यांनी या पौर्णिमेपासून आवर्जून तुम्ही सुरुवात करू शकतात.
तसेच या दिवशी आपल्याला पौर्णिमा असल्यामुळे श्रीयंत्रावर ते कुंकुमार्चन करायचे आहे. तसेच त्याचबरोबर आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे. त्यामध्ये आपल्याला नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे, श्री सुक्ताचं पठण करायचं आहे, विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र तसेच कार्तिक गायत्री मंत्र या दिवशी आवर्जून हा मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. हे सर्व मंत्र तुम्हाला जमतील तेवढे मंत्र तुम्हाला जास्तीत जास्त या दिवशी जप करायचे आहे. तसेच कार्तिक गायत्री मंत्र तुम्हाला कमीत कमी एक माळ करायचा आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही 11 वेळा जप केला तरी सुद्धा चालेल. तर हे सर्व सेवा नक्कीच या दिवशी आवर्जून करा. तसेच या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. तुम्हाला जे जमेल ते दान तुम्ही करू शकता. गरिबांना या दिवशी आवर्जून तुम्हाला दान करायचं आहे. यामुळे पितर सुद्धा आपल्यावर ते प्रसन्न होतील. तसेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींचे दर्शन आवर्जून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला 750 वाती जे आहे ते आवर्जून त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी लावायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.